छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा.
आगामी ओबीसी महा एल्गार मेळाव्याच्या तयारीसाठी जामखेड तालुक्यातील नान्नज येथे शुक्रवारी दि. 26 सप्टेंबर 2025 ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांची एक महत्त्वपूर्ण नियोजन बैठक पार पडली. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने आयोजित केलेल्या या बैठकीला जामखेड तालुक्यातील बहुजन समाजाने उत्स्फूर्त प्रतिसाद देत मेळावा यशस्वी करण्याचा दृढ निर्धार व्यक्त केला. ओबीसी समाजाचे राष्ट्रीय नेते छगनरावजी भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत दि. सप्टेंबर 28 रोजी बीड येथे भव्य महाएल्गार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. याच मेळाव्याचे नियोजन आणि यशस्वीतेसाठी नान्नज येथील ग्रामपंचायत परिसरात सकाळी 9 वाजता ही बैठक संपन्न झाली. या बैठकीला महात्मा फुले समता परिषदेचे कार्याध्यक्ष बापूसाहेब भुजबळ, प्रदेश प्रवक्ते डॉक्टर नागेश गवळी आणि अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष सुभाष लोंढे हे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित ओबीसी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केल्याने नान्नज ग्रामपंचायत परिसर दणाणून निघाला. बीडच्या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहून ओबीसी समाजाचे सामर्थ्य दाखवण्याचा निर्धार उपस्थितांनी यावेळी व्यक्त केला. सरपंच महेंद्र मोहोळकर यांच्यासह अनेक नागरिकांनी आलेल्या मान्यवरांना शेकडोंच्या संख्येने मेळाव्यात सहभागी होण्याचे आश्वासन दिले. यावेळी गावातील अनेक मान्यवर आणि तरुण मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यात माजी उपसरपंच सुनील हजारे, संतोष मोहोळकर, ग्रामपंचायत सदस्य दिलीप मोहोळकर, माजी सदस्य सचिन मलंगनेर, तसेच नागनाथ कोळपकर, रणजित मोहोळकर, महेश मोहोळकर, अतुल मोहोळकर, बबन मोहोळकर, बाळासाहेब मोहोळकर, धनंजय मेहर, निवृत्ती मोहोळकर, बाळासाहेब मलंगनेर, नारायण मोहोळकर, सावता मोहोळकर, विश्वंभर भुजबळ आणि शिवाजी अण्णा मोहोळकर यांचा समावेश होता. काही ओबीसी नेते आणि कार्यकर्त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शनपर भाषणे करून मेळाव्याच्या नियोजनाबाबत माहिती दिली.
छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, राजश्री शाहू महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा, संत भगवान बाबा की, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा.